हाय, मी अपेक्षा, सर्वांना गुड मॉर्निंग. तर इकडे ना आता चालू होते कस्टमर. ब्राईड आलेली होती, मम्मीनी ना तिचं ब्लीच केलं आणि मी स्टुडंटला पण बोलून घेतलं होतं माझ्या, तर त्यांनी ना क्लीनअप केला. आता ना मी पॅक लावते कस्टमरला. आणि इकडे ना मी हेअर कट करत होते आणि ब्राईडचं आहे ना हायड्रा फेशियल पण होतं. मी हायड्रा फेशियल केलं, वॅक्स केला आणि क्लासच्या ताई त्या पण होत्या मला जोडी, त्यांना बोलून घेतलेलं होतं. आणि कारण मम्मीला अर्जंट ब्लाऊज द्यायचे होते, त्याच्यामुळे ना मम्मी ना इकडं पण थोडे कस्टमर करत होते आणि ब्लाऊज पण शिवत होते. दोन्हीकडं पण मम्मीचं काम चालू होतं.
दोन्ही जुळवलं तिने.
हां हां,
मी त्या पोरीला म्हणले आमचा व्हिडिओ आहे.
<laughs>
त्या पोरीला म्हणले एवढं म्हणले नाव सांग,
आणि आमचं
तुम्ही काही जोडी द्या.
ए कचरे ताई.
तू गप, तू वा तू त्या पोरीचं नावच घेतलं नाही, तू मध्येच शब्द कट केलास का बस.
हां. <laughs>
साडे एकोणतीसला म्हणते साडे एकोणीस, बाईची कंबर डायरेक्ट साडे एकोणीस करून टाकली.
हां, म्हणून तिला म्हणते शाळेत जाय, शाळेत जाय.
गंजन
हां हा घ्या ना,
मी घेऊ का हिचा क्लास एका दोनाचा?
नका नका,
तुमच्या पट्टीवर पण एक दोन आहे ना.
नाही तर
हे बाय पाय.
ना मराठीत पण नाही इंग्लिशमध्ये पण नाही, एक दोन.
मला मला साडे एकोणतीस, मला साडे एकोणतीस साडे एकोणतीस बघायचं.
तिला फक्त मेकअप प्रोडक्ट कळते, बाकी काहीच नाही कळत.
साडे एकोणीस म्हणले डायरेक्ट. मी घाबरली, मी टेप बघितली पहिला.
डायरेक्ट. <laughs> कंबर का?
मग मग
हा,
हां.
चोवीस आहे.
आणि हे बाईची डायरेक्ट साडे एकोणीस.
हो कचरे ते मला व्हॅक्सिन ते करायचंय.
तू गप, तू रात्री का नाही केलं?
रात्री किती वाजले झोपायला? तुम्ही आल्या होत्या.
हा ना.
कोणती
झंपरा.
यंपारा आली या आणखी डब्याची पिशवी नाही का राहत हातात अटकून आली.
ही का?
ऐका ना, इथपर्यंत आली माझ्या अंपारा शिवून द्या ना उद्यापर्यंत.
तो झंपरा
मम्मी म्हणे उद्यापर्यंत जंपारा होणारच नाही.
पूर्ण उंची मोजा.
एकच माप पॅटर्न दिसतंय दोघींचे.
उद्या आम्हाला जायचं आहे नाशिकला. अर्जंट ब्लाऊज मम्मीला तीन ब्लाऊज शिवायचे, संध्याकाळी द्यायचे.
हां आणि आपला.
आणि आणि सकाळी
आणि तरी मम्मी आमचा व्हिडिओ काढते.
हां आणि कसा पचका झाला गाडीचा ड्रायव्हरचा.
सकाळी परत अर्जंट ब्लाऊज ऐन वेळेस
मज्जा मज्जा फार भूक फार दीदीची भूक पळाली.
आम्हाला अक्षरशः ड्रायव्हर भेटेना, माहिती इतके हाल, इतके म्हणजे हाल झाले माहिती आहे का. समोरच्याला तारीख दिलेली होती आपण.
ऐन वेळेस मग
किती हाल झाले, किती फोन केले, पंधरा वीस फोन केले आपण.
तेव्हा
समोरून त्या माणसाने आपल्याला कॉल केला परत आता.
मग
किती हो? चार पाचच वाटतं, साडेपाच
साडेपाच.
मग इथून पुढं असं अपघे नाही राहायचं कधीच.
ऐन वेळेस. सकाळी पण अर्जंट ब्लाऊज आले परवा दे मला आवडलं. मम्मी तुला आहे ना अशी इथून टीप मारावं लागन तेव्हा तो गळा जवळ येईल.
हम्म. हा,
हम्म.
आपण आयडिया केली ना.
आपण जुगाड केला होता ना मोबाईलमध्ये
हम्म.
हम्म.
बघून. हे खडे छान दिसत आहे ना, मस्त एकदम
हा भारी दिसतंय, मल्टी कलर आहे तो.
हम्म.
सुंदर.
बाईचं पण छान आहे.
वाव,
वाव, शिवायला बघा किती त्रास देतं ते वर्क.
नाही, इथं नाही ना खाली.
नाही ना, हा त्यांनी तेवढं सोडलेलं आहे.
हम्म.
फक्त वर.
याच्यावरती केलेलं नसतं तरी चाललं असतं, असं पण ते दिसत नाही.
हम्म.
अहो मेन म्हणजे त्यांनी हे फुलं सुद्धा तयार केलेले आहे, पहा ना तुम्ही.
हम्म.
याला नाहीये ते तयार केले ते.
वेगळं ज जर लावले जर त्याला.
हम्म.
हम्म.
कॉपर कलरची.
हम्म.
पहा ना, जाऊ द्या आपलं, घ्या उरकून. दुसरा ब्लाऊज चालू आहे सकाळपासून, पाच वाजत आले आता.
अगं मग उठ बस होती बाई माझी.
कस्टमर
चार वेळेस वर गेले.
तरी कस्टमर संध्याकाळी येणार आहे काही. इकडं कचऱ्याताई किती कटिंग केले,
चौथं आहे.
सकाळी दोन, दुपारी तीन.
दीदी ते कस्टमर दुपारचं म्हणे चार वाजेपर्यंत येते, चार पाच नंतर आले चालेल का? आपण हा म्हणलो.
हा
आपल्याला वाटलं आपण तो पण निवांत हो का तरी ताई.
परी पण कशी झोपली.
नाही पण मग हा पुढ्यातलं एक तर झालं ना पूर्ण, कधीची घेतलाय तो.
मग मग किती काम झालं बाई.
आता अजून एक शिवायचं आहे, मग संध्याकाळी द्यायचे ते.
ते वॅक्स ते वॅक्सचं गिराईक नसतं तर तो कधीच झाला असता.
हा हा ते बॅग दीदीला म्हणलं घे, पण तिला मूड हो हे झालं.
है ना. ते फोन ड्रायव्हर ड्रायव्हर चालू तिथं.
हा ड्रायव्हर मग गाडीवर भेटाना.
ऐन वेळेस बाई कसं होतं माहिती का, उद्या तर जायचं आपल्याला सकाळी.
जेव्हा ड्रायव्हर भेटला तेव्हा ती जेवली.
तिथं जपच चालू होता.
हम्म.
शूज घ्यावा लागेल आता सोबत याच्यावरती.
हा.
कस काय आले आज, मला नव्हतं वाटलं, मी विषय सोडून दिला होता तिचा.
हम्म, नाही तर लय तक तक करीत राहते.
दोन साड्या आल्या मग मी विषय सोडून दिला. हे लय मोठे आले का नाही,
हम्म. नाही नाही ना बाई, बरोबर आहे ना. हा मग.
खाली लय लॉंग झाली का का नाही?
नाही नाही बरोबर आहे. व हे कर ना, घालून पाहिले दीदीने.
अरे बापरे,
मागून फिर बरं, गळा बघ मागून. हा काही नाही, छोटाच आहे.
छान आहे ना.
हा छोटाच आहे. मस्त आहे.
खालून थोडीशी कमी कर, पातळ नाही कापड.
जाड आहे चांगलं.
मम्मीची इकडे चालू आहे ब्लाऊज ब्लाऊज कटिंग. मला आज नुसतं गुचक्या लागेल सकाळपासून, का बरं काय नाही. हा ब्लाऊज द्यायचा आहे आता आर शिवून मम्मीला अर्जंट. हा एक शिवला इकडं दाखव मम्मी, असं असं दाखव ना.
हम्म? पाणी पे बरं का बाई तू.
दादा
बॅक हुकचा आहे तो.
आज पार्लरमध्ये गर्दी आणि शिवायचे पण अर्जंट आज.
असा पुढून आहे. इकडं गर्दी. अर्जंट. ए ते फुल आहे ना, त्याला फुल लावायचं आहे बरं का. ते ना तू हुका लावायला दोरा ओवला का मग मला सांग, मग त्याला मी शिवून देईन.
हा
हे बघ असं आहे, असं ते जुन्या हिरोईनचं नव्हतं का राहत तसं.
मी ना आता स्वयंपाक बनवते, तर तोपर्यंत मम्मी ब्लाऊज कटिंग करते. मस्त आहे ना भेंडीची भाजी, बटाटे चटणी करायची, बटाटे कापून ठेवले, इकडे पीठ मळून ठेव ठेवलं आहे. आधी ना आता मी भेंडीची भाजी टाकते.
आपण रस्त्याने जातो तर भरपूर ऍड बघतो.
हां हां हां.
पण मग त्याच्यानंतर म्हटलं हा फोटो आपण कुठेतरी पाहिलाय, कुठेतरी पाहिलाय असा विचार मी करत होती. नंतर मग युट्यूबला परत एक एक दोन व्हिडिओ ताईंचे हे झाले ना फ्लॅश.
हां हां.
मग तेव्हा लक्षात आलं, अरे म्हटलं की हे आपल्या गावातल्याच आहे बुवा ताई, असं घराजवळच राहतात म्हणून.
हम्म. सायली ताई ताई ठेवत राहते ना तिचे बड्डेचे किंवा कन्या दिनाच्या दिवशी असे स्टेटस तिचे ठेवत राहते त्या.
हा हा हा.
त्यांना लय आवडते तिचे फोटो. छान फोटोज लय छान येतात त्या म्हणते तिचे.
आता आहे ना पावणे दहा वाजले आणि आता आमचं जेवण झालं आहे आणि मम्मी ना लगेच ब्लाऊज शिवायला बसली. अजून आम्हाला लई कामं करायचे, मला वॅक्स करायचे अजून. मम्मी इथली पोळी पण कायच देते स्पष्ट.
कशी काय झाली का ती?
काय माहिती लय दुखते परत इथं पण गालावर पण डाग पडला का काय.
ती फोडून आणि ती फोडून आणि कर का पिवळी झाली ती आता तिच्यातली ती घाण काढून टाक फक्त म्हणजे ना.
हम्म, ते आता मी फोडून काढते. आता आहे ना मम्मीला आहे ना हा ब्लाऊज शिवायचा आहे, तर तोपर्यंत येणार आहे ते आता घ्यायला थोड्या वेळाने, कारण उद्या पण दिवसभर झाला असता, पण उद्या आम्ही नाही आहे त्याच्यामुळं आणि उद्या त्यांची तर कार्यक्रम आहे, त्याच्यामुळं अर्जंट पाहिजे त्यांना.
मग येणार आहे त्या घ्यायला दहा साडे दहा
तर आता मी तोपर्यंत बाकीचं काम आवरते, तोपर्यंत ना मम्मी ब्लाऊज शिवण, माझी तयारी काय राहिलं नेल पेंट लावायची अजून, तर मी ना ते नेल पेंट लावते.
आणि उद्याचा शूट खूप छान होणार आहे आपला.
उद्याचं शूट नक्की बघा, इंस्टाग्रामला पण बघा. आणि आपले चाळीस हजार पण फॉलोअर्स कंप्लीट झाले, चाळीस हजाराची इन्स्टा फॅमिली झाली आपली. तर लवकरच आपल्याला एक लाख पण करायचे.
यूट्यूबला पण तसेच करा, यूट्यूबला पण खूप गरज आहे सबस्क्रायबरची.
तर आपल्याला ना लवकरच एक लाख फॅमिली करायची, तर तुम्ही सपोर्ट करा, व्हिडिओ शेअर करा, फॉलो करा इंस्टाग्रामला, अपेक्षा गमे I D आहे. तर आता आहे ना मी पहिले नेल पेंट लावून घेते.
सुई ठेव ते हे कुठे.
आता आहे ना अकरा वाजले, आत्ताशिक मम्मीचा ब्लाऊज कंप्लीट झाला आहे. किती मेहनत केली, म्हणजे ब्लाऊज केव्हाच झाला आहे, पण ते आले होते त्यांनी घालून बघितलं थोडासा आहे त्यांना फिट्ट झाला होता. लय भारी दिसतंय हे बरं का.
हम्म म्हणूनच माझ्या डोक्यात आलं ते, म्हणलं जाऊ दे थोडी मेहनत.
हे सेपरेट होतं, हे सेपरेट होतं,
सगळं सेपरेट होतं, हे सगळं जोडलं.
गळा पुढचा होता वाटतं हा दिलेला.
हम्म पुढचा गळा
<laughs> सगळं वेगळं केलं आपण.
पुढचा गळा होता तो.
इकडे लाड पाय ना,
हा ना, परी गेली ना माझी, म्हणून लाड चालू आहे की हे. बघ बरं दीदी आता.
लय छान झालंय.
हा बोटने के
<laughs> आता माझ्या फ्रॉकचं काम करायचंय.
फिनिशिंग पण पुढून छान आली आहे. एवढं घाई घाई शिवलं ते अर्जंटमध्ये. गोपीबाई माझी बाई राहते तशी शिवा म्हणे.
जांभळा येते आता.
हम्म
आता माझी फ्रॉक करायची, अजून माझं वॅक्स करायचंय.
ही फ्रॉक लांब बाळाला येऊ शकते.
हम्म. असे तुझे कपडे राहते.
दोन फ्रिल
ये म्हणा जेवण करून तिला म्हणा, पिल्लूला म्हणा, काही नाही, अजून आम्ही जागेचे.
ब्लाऊज घ्यायला.
त्यांना माहिती आहे असं ते करायचे अजून. हम्म.
डिझाईन लय फ्रेश दिसते.
हां, खूप छान दिसते ती बरं का. का रे, का रे, हे काय होतं तर?
साडे अकरा वाजले.
हम्म. चला आता वॅक्स पकडलं का?
तर वॅक्सिंग इथे चालू आहे बघ बरं ते.
चल बरं, घे करून मग बारा एक वाजून झोपायला. तिथे स्कार्फ लाव ना ते पार्लरच्या याला.
हां, घालू का मी हा ड्रेस
हम्म.
इकडे ना मम्मी आता माझं वॅक्स करून देते. तर हाताचं आणि पायाचं दोन्ही पण करायचं होतं. आधी ना आम्ही हाताचं वॅक्स करून घेतलं. माझ्या हातांचं वॅक्स पण इतक्यात होते, एवढे एवढे हात आहे त्याच्यामुळं. आणि पावणे बारा वाजले आता आणि अजून ब्लाऊज घ्यायला पण कस्टमर येणार होते, तर त्यांना ब्लाऊज द्यायचे शिवलेले.
मग
ते आले होते तर आधी आयब्रो करून दिले मम्मीने त्यांच्या.
कारण की ब्लाऊज मला कसं संध्याकाळी लागणार बड्डेसाठी.
हम्म.
कंप्लेट आहे ना, आता बारा वाजून एक मिनटं झालं आहे.
बस चार पाचच्या पुढे.
तर मम्मी आयब्रो करते आहे आणि मग त्या जाताना ब्लाऊज पण घेऊन
घरी बी कसं पूर्ण वरणाचा स्वयंपाक आहे, मांडे सांगितले बाहेर.
हा का?
जाणार आहे त्यांची.
हा, बाकी. मग.